इकडून एक रस्ता गेला, तिकडून एक रस्ता.
श्री स्वामी समर्थ. हॅलो एव्हरीवन, आज आपण गडहिंग्लजमध्ये आलेलो आहोत. आता इथं एक मंदिर आहे, तर आपण तिकडे जाऊयात. चला तर आपण बघूयात. बाबा आम्हाला भेटायला आलेले, तसंच आम्ही गडहिंग्लजला यांना पण घेऊन आलेलो आहोत. आता घरी घरी जाऊन आम्ही यांच्यासोबत गप्पा मारूयात. खूप गप्पा मारायच्या आहेत माझ्या बाबांसोबत. तुम्हाला पण वयाच्या सत्याहत्तर वर्षी सुद्धा त्यांनी म्हणजे कामाचा एवढा कॉन्फिडन्स आणि आवड आहे त्यांना. आवड तर फारच आहे त्यांना कामाविषयीची. आज सत्याहत्तर वर्ष असून सुद्धा ते शेताला जातात आणि काम करतात, खूप काम करतात. याचा पण व्हिडिओ मी बनवून यूट्यूबवरती अपलोड करणारच आहे, तेव्हा तुम्ही बघू शकता.
हो, बरोबर.
अतिशय प्रेमळ असे आमचे आजोबा आहे, कष्टाळू आजोबा, सगळ्यांच्या हृदयात स्वतःचं स्थान निर्माण करणारे, कष्ट करणारे, शे- शेतीविषयी आवड असणारे, टॅलेंट तर खूपच आहे ते. डोक्यानं पण मेमरी पण शार्प आहे अजून.
निसर्गाच्या सानिध्यात असलेले गडहिंग्लजपासून पाच ते सात किलोमीटर अंतरावर डोंगराच्या कुशीत वसलेले सुंदर असे मंदिर आहे. इथला आजूबाजूचा परिसर पाहून मन भारावून जाते. मंदिराच्या आत प्रवेश करण्याआधी भव्य दगडी कमान लागते. खांबावरची रचना ही खूप सुंदर केलेली आहे. मंदिराकडे जाताना थोड्याशा पायऱ्या चढून झाल्यावर महादेवाची सुंदर अशी मनाला भावणारी मूर्ती दिसते. मंदिराकडे जाताना पायऱ्या चढताना आजूबाजूचा परिसर व तिथल्या पक्ष्यांचा आवाज, तेथील निसर्गरम्य वातावरण, झाडे झुडपे आणि तिथली शांतता पाहून मन प्रसन्न होते.
लांब आहे की बाबा,
तो किरात्याच आहे ना.
धरून येतो की तुला बाबा, धरून येणार की तुला.
हं? ते बघ.
थांब रे बाबा, खूप दमले मी, खूप.
अगं बा दमलं.
अजून खूप लांब आहे,
अगं
अजून खूप लांब आहे.
कसं जत्रा भरताय ना
हा
मावशी, जत्रा भरताय का?
काय हो भरते की जत्रा भरते. अडकले इथं माझं केसामध्ये.
बसवाना बसवा बसवाना काय पण हे सगळं दिसत आहे ना.
हम्म काय मग काय? हो ते बघा श्रेयू, माझं बाळ कसं मस्ती करायला बघा.
रस्त्या
श्रेयूला पण खूप दिवसांनी बरं वाटलं, कारण खूप दिवस आम्ही कुठे बाहेरच गेलोच नाही, त्याच्यामुळे त्याला खूप बरं वाटलं. आता आम्ही खाली जाणार आहोत.
सागवान बी आहे.
बाबा हळू चल, धरून चल. हम्म
हिरवं भारीच केलं.
निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे मंदिर भव्य आहे. येथील परिसरही खूप मोठा आहे, मनाला भावणारा आहे.
थोडा अपडेट थोडं
एवढ्या वरती पाणी
कोल्हापूरमधील गडहिंग्लज तालुक्याला पर्यटनाचा वारसा लाभलेला आहे. हे शहर हिरण्यकेशीच्या काठावर वसलेले आहे.
श्रेयू इकडे बघ.
आंबोलीमधून उगम पावलेली नदी गडहिंग्लजमधून वाहते.
मुळींचं आहे, मुळींचं पण आहे.
ए कौन है देखो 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 कैसे कर रहे हैं. जाऊयात आपण.
बन्सी पहाड दगडापासून बांधलेले हे मंदिर शिल्पकलेचा उत्तम नमुना आहे. संपूर्ण दगडी बांधकामामध्ये बांधलेले हे मंदिर अखंड पाषाणामध्ये कोरलेली मूर्ती भक्तांच्या हृदयात स्थान निर्माण करते.
आता आपण खाली जायलोय, नंतर मी घरी जाणार. घरी जाऊन आपण बाबांच्या गप्पा ऐकूयात.
गडहिंग्लजचं ग्रामदैवत म्हणजे काळभैरव.
किती क्यूट आहे बघ. तिकडं आपण जाऊया. मासे आहेत का?
हॅलो.
सर निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर आहे आणि खूप छान आहे, मस्त
हो.
मन प्रसन्न होते. आणि आमचे आजोबा तिकडं कुठं गेलेत बघा, ती दाखवते मी तुम्हाला. आता तर इथं होते आणि एवढ्या लवकर तिकडे जाऊन पोचले.
तिथे जाऊन बसल्या. तिकडे बोलून गेला.
शेतीची जास्त आवड असल्यामुळे त्यांना राहावलं नसेल बहुतेक, त्यामुळे तो म्हशी चारवायला आलेला माणूस त्याच्यासोबत बोलतायत.
आपण पण जाऊया तिकडे, आपण थोडंसं शूट करून घेऊया. मस्त वाटतं. तुम्हाला कसं वाटतं
बड्याची वाडी, बड्याची
बाबा?
ती बड्याची वाडी, बड्याची वाडी म्हणे, बड्याची वाडी, बरोबर, बड्याची वाडी.
काय काय हां बड्याची कुठे आहे ती?
पण ती ऐकते जवळ.
हां काय विचारलेस?
कोणी खुल्या गोष्टी म्हटलं, बड्याची वाडी म्हणलं.
हां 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 ये की येतात तिने देऊळ त्याच कसं कुठलं?
आणि देऊळ देऊळ बी त्याच गावचं मी, बड्याच्या, हो बड्याची वाडी, ते देऊळ बड्याची वाडी.
बड्याच्या वाडीचं. हां हां गडिंग गडहिंग्लज मधलं, गडहिंग्लज मधलं देऊळ.
अ? हो हो गड खरं बड्याची वाडी, हात हात ब- बड्याची वाडी.
हां बड्याच्या वाडीचं. हां हां
अरे ग हात ही गडहिंग्लज तीच.
हां <laughs> कवा एकदा विचारतो म्हटलं असेल ना.
हो, ते पाणी तुझ्या बोले का ते नाही
होय.
दिवस राहते का का
तुम्ही कोणत्या होतं?
दिवसभर राहते का दिवसभर?
हा काय ते?
हे
दिवसभर राहताय का इथं?
होय.
दिवसभर?
आता बांध बांध सोड सोड आणि कुठं काय करणार ते, काय एक दोन आहे.
हां हां
<laughs> होय.
आणि गावात लागत नाही काय नाही म्हणून वाटभर मारतो.
आहे पाऊस लंच नाही, पाऊस नाही,
हं.
हम्म.
हिरवं आहेच.
हम्म. गवत लई वाढल्यात पाऊस वाढला.
होय हो होय.
मग किती वाजेपर्यंत राहताय तुम्ही इथं?
म्हणजे बाय होय पाच.
पाच होय.
पाच. गाडी घेऊन येत आहेत
ही म्हणजे नाथ काय बड्याची वाडी मग इथे राहता कायम गोरं सर्वीस
होय होय बरं. होय. धुरं इथं गावात.
जवळ आहे.
होय.
हां, किती लांब आहे?
हे धरणापाशी धरण.
धरणा हो जवळ आहे. आणि आता पाच वाजेपर्यंत आता म्हणून जाणार चाराला.
होय. धारला जायचं, धार काढायला, धारला दूध काढायला.
दहा दहा वाजता आले सर, दहा वाजता.
होय.
भारी आहे झालं आमचं हे बरं आहे.
<laughs>
होय.
अमक्या मग बसलेलो आणि प-
<laughs>
बाबा. बाबाला फ्रेंड भेटलाय नवीन, त्याच्यासोबत बोलायलेत.
कुठे जात नाहीत काय ना, कुठे जात नाहीत काय ना, आराम राहतात.
हम्म.
थांब थांब थांब, गाडी आली आता.
अशा आम्ही येईल नागपूर.
बसा बाबा बस. हा
नाही या नाही
चिवडा ते चिवडा हम्म. दे दे चिवडा होता तो
बरं का
हा.
चांगला.
चिवडा
नाही.
आता आम्ही गाडीमध्ये बसलोय आणि आता आता कुठं जाणार आपण?
हो नीट आहे.
कुठं जाणार आपण? हा
हां
जेवण करायचं आणि घरी जायचं.
आता आम्ही जेवण करणार.
हा
बाबा म्हणाले घरी जाऊन जेवण करूया.
राम.
आम्ही म्हणाले कुठेतरी हॉटेलमध्ये जाऊन जेवण करूया. खूप दिवसांनी. घरचं जेवण काय दररोजच असतं. बाबाला पण थोडं बरं वाटेल बाहेरचं जेवण करून. बघा बाबाला आनंद, बघा बाबाला किती आनंद झाला बघा. हॅपी बाबा.
सरळ जायचं, इकडे गेल्या इकडे जातील.
आता आम्ही आता आम्ही घरी येऊन पोचलो. जेवण वगैरे बनवून झालं आहे. नंतर आम्ही जेवणार. आता थोड्याशा गप्पा मारूयात आपण बाबांसोबत. सर्वांच्या हृदयात स्वतःचं स्थान निर्माण करणारे, शेतीविषयी आवड असणारे, शेती क्षेत्रात पुढे असणारे आणि आपल्या नातवंडांचे लाडके असणारे असे हे आमचे आजोबा. आपण त्यांच्यासोबत थोड्या गप्पा मारूयात. ते कुठे बाहेर जात नाहीत, तर शेत शेताकडे जाऊन घरीच असतात. मग त्यांना पण थोडा कंटाळा आला असेल म्हणून आम्ही थोडं फिरून वगैरे आलो बाहेर. आणि त्यांना पण खूप बरं वाटलं आज फिरल्यानंतर. बरं वाटलं बाबा?
बरं वाटलं, बरं छान वाटलं.
छान वाटलं. असं दररोजच फिरूया काय? हां हां
होय, दररोज फिरवा, फिरल्या बरं होता, दररोज फिरल्या बरं होता.
हां शेताकडे जाऊ नको कसं?
अयो, म्हणजे काय काय शिकली बरं.
हां आम्ही दोघं व्हिडिओ बनवूया बाबा.
अयो अयो, अशा शिवार कोण करतं ना.
हां व्हिडिओ बनवूया की दोघं जण?
आता आता मजा झाली की चार दिवस मजा झाली.
हां मजा वाटलं, भारी वाटलं बाबा.
हो, मस्त झालं.
हां व्हिडिओ म्हणजे काय वाटलं तुला?
व्हिडिओ म्हणजे काय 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 आश्चर्यच वाटलं.
कसं वाटलं तुला व्हिडिओ? आश्चर्य वाटलं? म्हणजे तू व्हिडिओ अपलोड करणार यूट्यूबवर, मग तुला कसं वाटेल?
म्हणजे चांगलं वाटलं एकदम, लई भारीच वाटेल.
कसं वाटेल? तुझ्या भावना सा कशा वाटतील?
भावना ह्या माझ्या चांगल्याच दिसतील.
हम्म.
हं. आणि मला लई आनंद की आकाश गगनात आनंद माणसांना असं वाटेल मला.
हं. हां, म्हणजे एवढं कष्ट करून तू वरती आलेस आहे.
हो, असं म्हणून मला ते चांगलं दिसेल.
हं. हं. म्हणजे कष्ट करून वरती आल्यानंतर एक सब शाबासकीची थाप असते, पाहिजे असते प्रत्येक माणसाला.
एका त्या ना दुसऱ्या नातीने माझ्या बरं केली मी म्हणेन, चांगलं ते केली.
हं. हं.
मरत समय माझे चांगलं केलं असं मला वाटेल.
हं, हं. म्हणजे तुझी एक आठवण आम्हाला राहावी.
हा राहावी हो, अशी कर माझ्या नातीने ठेवली.
हं.
व्हिडिओ करून जग जगा असं जगभर दिसायचा माझा बाबा बा आजोबा असं त्यांनी एक नाव राखली.
हं. हं. असं असं वाटतंय वाटणार आहे तुला? म्हणजे बाबा एवढा माझा कष्ट करून वर आलाय
असे मला करून आणि आणि आता एवढा कष्ट मला हे असं दिसलं म्हणजे मला आनंद झाला.
असं दिसलं म्हटल्यावर, म्हणजे सगळ्यांना दिसणार, पाहुणे पैकांना वगैरे सगळ्यांना.
हो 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 देणार हो. पाहुणे प्रकार बी खुशीत राहणार, सगळेच खुशी राहणार.
हं. मग पाहुणे काय म्हणतील हे व्हिडिओ तुझा बघितल्यावर सांग.
पाहुणे मग काय माणूस खट्टे जाऊन पोचला आणि शेतात राबणारा खट्टे जाऊन पोचला, कुणी शिक असं काय केलं, कसा गुरु भेटला याला असं म्हणतील.
हं. हं. असं म्हणणार तुला.
हो हो हो. ते एकदा असून चमत्कार वाटेल त्यासनी पाहुण्यांचं आणि गावातल्या लोकांनी.
होय. हं, हं. हं, हं. गावातली काय म्हणतील? गावातले नसणं असं दिसणार तुला.
ह्यो असा शेतात राहणारा म्हणून कुठे जाऊन पोचला रे हो, कुणी याला नेलं असं काय असं त्यांना वाटणार नाही, तरी बरंच वाटणार आहे, आनंद होणार सगळं, सगळ्यांना आनंद वाट होणार.
कुणी नेलं याला? हं. होय.
हो, घरातल्या मा मंडळीचा आमच्या खूपच आनंद वाटणार.
हं.
हे माझे बा बा मामोजी खट्टे गेले ते पुन्हा भेटो गेले काय ना
सुन्नास तुझ्या <laughs> असं होणार.
असं होऊ शकणार, असं होणार.
मग तुझा हा व्हिडिओ युट्यूबवरती टाकू काय?
अच्छा हो
टाकू काय सांग? व्हिडिओ युट्यूबवरती टाकणार बघ.
हो टाक टाक.
भारी वाट टाकू ना?
हो हो हे का टाकूसाठी तर खरं आहे. मग कसं करणार आहे टाकू नाही तर नाही भारी आहे आणि तो एका दिवसात दिसायला पाहिजे सगळ्यावर, सगळ्यावर दिसायला पाहिजे.
हम्म. हम्म. भारी आहे, भारी भारी वाटलं. हा? असं माझ्या बाबांची इच्छा आहे बघा. काय बाबा, काय बाबा म्हण.
बर हं. सगळ्या जगामध्ये सगळ्या जगाला दिसायला पाहिजे हे आहे करायचं युट्यूब जगत. <laughs>
युट्यूबवरचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर व्हावा अशी त्यांची इच्छा आहे.
हो पोचला पाहिजे जे आहे पोचला पाहिजे. <laughs>
त्यांना खूप बरं वाटेल. माझ्या बाबांसाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
हो करत करा. <laughs> असं झालं मग ते भारी केले कमाल आहे. <laughs>
त्यांनी त्यांचं काम करण्याचा व्हिडिओ, कशा पद्धतीने त्यांनी काम करतात, ते शेताकडे जातानाचा त्यांचा व्हिडिओ, त्यांनी शेतामध्ये कसं काम करतात, हा याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला यूट्यूबवरती यूट्यूबवरती अपलोड करणारच आहे, तेव्हा तुम्ही बघू शकता.
हं. हं.
या वयाच्या सत्याहत्तर वर्षीसुद्धा त्यां त्यांना कामाची एवढी आवड आणि एवढी एनर्जी आहे त्यांच्यात की काम करण्याची आवड असल्यामुळे
होऊ शकतो. हं. हो आवड
सगळे आमचे पाहुणे पाईक, गावचे गावचे लोक, घरचे वगैरे सगळे त्यांना त्यांना नाव असतात.
लोक मंडळी.
या वयात सुद्धा एवढं काम करतात आणि घर चालवतात.
नमस्कार मंडळी. आठवण आली की म्हणून मी नातीच्या घरी आलो, मोठ्या नातीच्या. अशा माझ्या तीन नाती. मग मी मोठ्या नातीच्या घरी आलो, एक तिथे दोन दिवस राहिलो. राहिल्यानंतर ह्या मधल्या नातीने मला फोन करून मला बोलवून घेतली आणि मी मग हिच्या घरी आलो. हिच्या घरी आल्यानंतर मग तिथे दोन दिवस राहिलो. मग ती म्हणाली, बाबा तुझा एक व्हिडिओ काढूया. मग तिने तुझा बाबा एक व्हिडिओ काढूया, आम्हाला एक आठवण राहील.
हम्म.
मग माझी प्रेम करणारी माझी ही नातू दोन दोन.
आता बघा आमच्या बाबाचं टॅलेंट मी तुम्हाला दाखवते.
<laughs>
बाबा टॅलेंट दिखाओ अपना,
मोठ्या नातीची जन्मतारीख, जन्म मोठ्या नातीची मोठ्या नातीचा जन्मतारीख चार ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव साली.
सांग. हम्म.
मग म मधल्या नातीचं जन्मतारीख एकोणतीस ऑगस्ट आठ एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव. तिसऱ्या नातीची जन्मतारीख चौदा जुलै चौदा जुलै सा चौदा जुलै सात एकोणीसशे नव्याण्णव तीन झाल्या बघ. आणि परत नाता नातवांची तारखा, थोरल्या नातवा नातराचं नात नातराचं तारीख चौदा जुलै दोन हजार दोन सा चार दोन साली. दुसऱ्या नातवाची तारीख दोन हज सतरा जुलै सा सतरा जुलै सात दोन हजार दोन रोजी. तिसऱ्या नातवाची तारीख दहा ऑक्टोंबर दोन हजार चार साली. मग तिसऱ्या चौथ्या नातवाची तारीख दहा पाच दोन हजार अकरा दोन हजार अकरा. चौथ्या नातवाची तारीख
थांब रे.
एक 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 एकतीस ऑक्टोब एकतीस एकवीस ऑक्टोंबर दोन हजार ते तेरा साली. अशा तारखा हा मला माहिती आहे. आठ तारीख आठ नातवांच्या तारखा झाल्या बघा, सगळ्या सांगितल्या आठ तारखा त्याला. मोठ्या नातू नातीच्या मुलाची तारीख दोन हजार दोन एकोण दोन सोळा साली, दोन हजार सोळा साली दोन दोन दुसरा महिना तारीख दोन सोळा दोन हजार दोन साली.
हं, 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 हं,
तिच्या मुलगीची आदूची दोन हजार एकोणीस एकोणीस जुलै दोन एकोणीस जुलै सात दोन हजार अठरा साली.
हं. किती?
बरोबर आहे, अठरा साली झालं, दोन हजार अठरा साली झाले याचं
हं, हं. आणि
दोन नंबरच्या नातीच्या मुलाची तारीख बावीस सहा दोन हजार एकोणीस माझा दोन हजार एकोणीस साल बरोबर.
हं, हं,
नंबरच्या नातीच्या मुलीची तारीख तीन जून या दोन हजार दोन हजार बावीस साली.
हं,
सगळ्याच्या प्रिय नाती नात. बालपण माझं बरं होतं. ला जरा का तेव्हा कठीण परिस्थिती होती.
हं,
अंगाला मला वस्त्र मिळालं नव्हतं, खायला पोटभर अन्न नव्हतं, अशी परिस्थिती होती.
हं. आणि
आता का जरा सुधारित झाले. चौथी हातगुळी गावामध्ये चौथी दुसरी प पहिली दुसरी चौथीपर्यंत हातगुळी गावात, नंतर पाचवी सहावी सातवी बेळगावला दोन नंबर शाळेला, दोन नंबर शाळा बेळगावला.
हं.
असे हे दिवस काढले.
मास
शिकले कधी मला नोकरी भेटली होती, पण कठीण परिस्थिती होती की मग नोकरी कशी करणार त्या परि कठीण परिस्थिती.
हं.
मग मी घरी आलो. नंतर शेती शिवाय व्यवहारचा व्यवसाय चालवलो, चालू चालूच केलं शेतीचा. झालं की
असे हे आमचे आजोबा आहेत, आमचे आजोबा आहेत.
शांतबा राम.
असाच असाच त्यांचा सहवास आम्हाला आयुष्यभर लागू देत. आणि त्यांना वाटतंय की जगातलं सगळं सुख त्यांना द्यावं,
हो.
सगळं सुख त्यांना द्यावं आणि त्यांची नातवंड आहेत त्यांना खूप प्रेम देतात, माया देतात. असे आजोबा आम्हाला लाभले.
खूप म्हणजे
असाच सहवास त्यांना त्यांचा आम्हाला लाभू देत, ही त्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळू देत. ते आपल्या नातवंडावर खूप म्हणजे खूप प्रेम करतात, जीव की प्राण असं करतात सगळ्या नातवंडांना. आज ते नुसता काम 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 म्हणून आज इथं आलेत. आत्ता असे शांत बसले असतील, नाहीतर शेत शेतावरून आले की नुसता जेवण करायचं आणि झोपायचं, कुठं जायचं नाही, काय नाही, एवढंच, काय नाही, फक्त शेती एके शेती असंच असतं असतं त्यांचं.
काय नाही, घरी कोणाच्या नाही, काय नाही.
म्हणून आज त्यांना थोडंसं बाहेर घेऊन गेले मी आणि त्यांना बरं वाटलं. आणि हा व्हिडिओ माझा त्यांची गॅलरी, त्यांची मेमरी सेव्ह व्हावी म्हणून मी काढते, त्यांची आठवण कायमस्वरूपी राहावी
अशी
म्हणून मी हा व्हिडिओ काढला आहे. आम्हीही आम्ही त्यांची नातवंड सगळीच आम्ही त्यांच्यावर खूप प्रेम करतो, खूप जीव लावतो त्यांना. त्यांनी पण आम्हाला खूप जीव लावतात, आम्ही पण त्यांना जीव लावतो. कष्ट करून ते वर आले तर आज तरी त्यांना पुरं गाव नावाजतंय. हे नावाजणं फक्त गावात आणि घरात नसून मी यूट्यूबवरती माझ्या बाबांचं बोलणं अपलोड करणार आहे, त्याचा पण मला अभिमान वाटेल. कारण की हा व्हिडिओ गावापुरता आणि घरापुरता मर्यादित नसून माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून मला तुमच्यापर्यंत शेअर करता येईल, याचा मला पण अभिमान आहे आणि भारी पण वाटेल मला. एवढं कष्ट करून माणसाला जी वाहवा पाहिजे असते वाहवा पाहिजे असते ती माणसाला मिळाली ना, पण जेवढं पण काम करतो ना त्या कामाचं सार्थक झाल्यासारखं वाटतं आपल्याला
गुम होत होतो.
आणि भारी वाटतं, मन एकदम समाधान राहतं. असे हे कष्टाळू आजोबा आमचे, त्यांना मी आज तुम्हाला भेटवलेलं आहे आणि त्यांचं काम पण कामाचा पण व्हिडिओ मी बनवून यूट्यूबवरती अपलोड करणार आहे. त्यांची एक गॅलरी, त्यांची एक आठवण राहावी म्हणून. त्यांची ही आठवण गावापुरता आणि घरापुरता न राहून यूट्यूबच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत पोचली पाहिजे अशी माझी इच्छा आहे. कारण की त्यांच्या कष्टाला त्यांना कष्टाला शाबासकीची थाप पाहिजे असते, ती माणसाला पाहिजे असते आणि त्याचं समाधान एक मिळतं
आलं मस्त.
आणि आम्हाला पण मिळेल. आजोबा हे नातवंडांचे पहिले दोस्त असतात आणि शेवटच्या क्षणात त्यांना शेवटच्या क्षणात त्यांना ना त्यांना त्यांच्याबद्दलचं प्रेम पाहिजे असते, माया प्रे माया पाहिजे असते, आपुलकी पाहिजे असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टाईम पाहिजे असतो त्यांना आपल्या नातवांसोबत राहायला, त्यांच्यासोबत बोलायला.
नात.
आम्ही पण त्यांचं मन जपत आलो आहे आणि त्यांनी पण आम्हाला खूप प्रेमाने वाढवलेलं आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. आता आम्ही जेवण करणार आणि झोपणार.
<laughs>
बाय. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.